रणजितसिंह मोहिते पाटलांचं मन भाजपमधून निघेना, फेसबुकवरती सशक्त भाजपा म्हणत दिल्या शुभेच्छा. माढा लोकसभेतून भाजपने मोहिते पाटील यांना उमेदवारी नाकारल्यामुळे मोहिते पाटील परिवारात भाजपविषयी प्रचंड नाराजी आहे. खुद्द माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे नाराज आहेत. मोहिते पाटील कार्यकर्त्यांकडून भाजप सोडण्यासाठी त्यांच्यावर दबाव टाकण्यात आले आहे. जयसिंह मोहिते पाटील यांनी तर शरद पवारांच्या पक्षाकडून निवडणूक लढवण्याची घोषणा केली असताना आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी मात्र भाजपविषयी ममत्व दाखवले आहे. स्थापना दिवसाच्या शुभेच्छा देत असताना सशक्त भाजपा असा उल्लेख केल्याने मोहिते पाटील खरंच माढ्यातून निवडणूक लढवणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. कुटुंबियांकडून एकीकडे भाजप सोडून धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून जोमाने प्रचाराला सुरुवात केली. शरद पवार यांच्या पक्षाकडून धैर्यशील मोहिते पाटील लोकसभेची निवडणूक लढवण्याबाबत आग्रह होत असताना रणजितसिंह मोहिते पाटील यांचे मन अजूनही भाजपमध्ये गुंतल्याचे दिसून येते. भाजपच्या स्थापना दिनानिमित्त त्यांनी आपल्या फेसबुकवर पोस्ट केली आहे. त्यात त्यांनी सशक्त भाजप म्हणत सुराज्य, सुशासन, विश्वास, संघटन, कार्यकर्ता ही ओळख असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनाच्या सर्वांना शुभेच्छा अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत.